सस्नेह निमंत्रण. वाढदिवस एका दानशूर व्यक्तीचा, वाढदिवस एका सच्चा नेत्याचा, वाढदिवस आपल्या हक्काच्या लाडक्या संजय भाऊंचा. आमचे मार्गदर्शक भाजपा पुणे जिल्हा उपाध्यक्ष जनसेवक माननीय श्री संजय भाऊ जिजाबा थोरात यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने मंचर शहरातील नगरपंचायत सफाई कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस व निराधारांना दिवाळी किराणा किट वाटप तसेच घरगुती गणपती सजावट स्पर्धा, बक्षीस वितरण सोहळा, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा गुणगौरव सोहळा दिनांक एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार रोजी सायंकाळी ठीक साडेचार वाजता गणराज मंगल कार्यालय, एस कॉर्नर, मंचर या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आपण या सोहळ्यासाठी उपस्थित राहावे ही आपणास नम्र विनंती. आपले नम्र सह्यगिरी प्रतिष्ठान पुणे, जनसेवक माननीय श्री संजय भाऊ थोरात मित्रपरिवार.